आजच्या तरुणांमध्ये अंमली पदार्थाचे सेवन करण्याचे वाढते प्रमाण लक्षात घेता आज दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शहापूर बसस्थानक येथे ठाणे जिल्हा ग्रामीण आणि शहापूर पोलीस स्टेशन आयोजित नशामुक्त स्कूल अभियान व सायबर जनजागृती सप्ताहादरम्यान पथनाट्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर पथनाट्य हे भाविका देवी प्रोडक्शन ठाणे येथील नाटककार आणि कलाकार निलेश घाडी व अमर पारेख यांच्या माध्यमातून ही जनजागृती मोहीम राबविण्यात आली. नशामुक्त अभियान व सायबर जनजागृती सप्ताहाचे आयोजन ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी, अनमोल मित्तल, सहाय्यक पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण व उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तथा शहापूर पोलीस स्टेशनचे निरीक्षक मुकेश ढगे यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवकुमार जाधव व महिला पोलीस उपनिरीक्षक मोहिनी कपिले यांच्या समवेत सर्व पोलीस स्टाफ मार्फत सायबर क्राईम सप्ताह मोहीम यशस्वीपणे राबविण्यात आली. News reporter Deepak Chande, Mashal news network.